नमस्कार. महाशिवरात्रीची महान कथा आणि शिवरात्रीचे रहस्य. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अत्यंत पवित्र, अद्भुत आणि मनाला स्पर्श करणारी महाशिवरात्रीची महान कथा. महाशिवरात्रीचा हा दिवस केवळ एक सण नाही, तर ही रात्र आहे शिवभक्तीची, जागरणाची आणि आत्मशुद्धीची. असं म्हणतात की या रात्री जो भक्त मनापासून ॐ नमः शिवाय म्हणतो, शिवलिंगावर जल अभिषेक करतो, बेलपत्र अर्पण करतो आणि श्रद्धेने रात्रभर जागरण करतो, त्याच्या जीवनातील सर्व दुःख, संकट आणि पाप नष्ट होतात. पण प्रश्न असा आहे की महाशिवरात्रीला इतका मोठा महिमा का आहे? या रात्री महादेव प्रसन्न का होतात आणि या रात्रीत घडलेली ही ती अद्भुत घटना कोणती? चला तर मग आजच्या या पवित्र कथेमध्ये आपण जाणून घेऊया महाशिवरात्रीचे रहस्य आणि महादेवांची वा महादेवांच्या कृपेची महान कथा. हर हर महादेव, ॐ नमः शिवाय. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. हिमालयाच्या पवित्र पर्वतरांगामध्ये कैलास पर्वतावर भगवान शंकर समाधीत बसले होते. संपूर्ण सृष्टीमध्ये शांती होती, पण त्या शांततेच्या मागे एक मोठे संकट लपलेले होतं. पृथ्वीवर असुरांचा अत्याचार वाढत चालला होता. त्या काळात दुर्वासुर नावाचा एक अत्यंत शक्तिशाली आणि क्रूर असुर होता. त्याने ब्रह्मदेवाच्या कठोर तपश्चर्या करून वरदान मिळवले होते. त्या वरदानामुळे तो इतका शक्तिशाली झाला की देवतांनाही त्याच्याशी लढणे कठीण झाले. दुर्वासुराने स्वर्गावर हल्ले केले, देवांच्या मंदिराचा अपमान केला, यज्ञ नष्ट केले, साधू संतांवर अत्याचार केले आणि पृथ्वीवरील लोकांचे जीवन भयभीत करून टाकले. गावोगावी लोक रडत होते. माता आपल्या मुलांना वाचवण्यासाठी देवांना हाक देत होत्या. धर्माचा नाश होत होता आणि अधर्म वाढत होता. एक दिवस सर्व देवता एकत्र जमल्या आणि त्यांनी ठरवले की आता या संकटाचा अंत करण्यासाठी ब्रह्मदेवाकडेच जावे लागेल. इंद्रदेव, अग्निदेव, वरुणदेव, वायुदेव, सूर्यदेव, चंद्रदेव आणि इतर सर्व देवता ब्राह्मणाकडे गेल्या. त्यांनी ब्रह्मदेवांना नमस्कार केला आणि म्हणाले, प्रभू, आम्ही फार संकटात आहोत. दुर्वासुराचा अहंकार वाढला आहे. त्याने संपूर्ण सृष्टीला त्रास दिला आहे. आम्हाला वाचवा. ब्रह्मदेवाने डोळे मिटले आणि ध्यान केले. काही वेळा वेळ शांत झाली. मग ब्रह्मदेव म्हणाले, देवतांनो, या संकटाचा अंत फक्त एकच करू शकतो आणि तो म्हणजे भगवान शंकर. दुर्वासुराला मिळालेले वरदान वरदा वरदान इतके बलवान आहे की त्यांचा अंत फक्त त्यांनी शक्तीने होऊ शकतो, जी सृष्टीच्या उत्पत्तीच्या आधीपासून आहे आणि सृष्टीच्या अंतानंतरही राहील. ती शक्ती म्हणजे महादेवच. हे ऐकून देवतांना आशा वाटली. पण इंद्रदेवाने चिंता व्यक्त केली आणि म्हणाले, प्रभू, महादेव तर समाधीत आहेत. त्यांना जागृत करणे अशक्य आहे. ब्रह्मदेव शांतपणे म्हणाले, अशक्य नाही, पण त्यांच्यासाठी श्रद्धा, संयम आणि एक पवित्र रात्र आवश्यक आहे. वर्षातील एक रात्र अशी आहे जी महादेवांना अत्यंत प्रिय आहे.
त्या रात्री जो कोणी श्रद्धेने शिवभजन करतो, उपवास करतो, बेलपत्र अर्पण करतो आणि रात्रभर जागरण करतो, त्यांच्यावर महादेवांची विशेष कृपा होते. ती रात्र म्हणजे महाशिवरात्री. हे ऐकताच सर्व देवतांनी ठरवले की आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास पर्वतावर जाऊन महादेवांची रात्रभर पूजा करू आणि त्यांना प्रसन्न करू. महाशिवरात्रीचा दिवस आला. आकाशात चंद्र अर्धवट होता. वातावरणात एक वेगळाच गूढ आणि पवित्र भाव निर्माण झाला होता. देवता कैलास पर्वतावर पोहोचल्या. त्यांनी महादेवासमोर शिवलिंग स्थापन केले आणि पूजा सुरू केली. त्यांनी शुद्ध जल, गंगाजल, दूध, दही, मध, तूप यांनी अभिषेक केला. त्यांनी धूप दीप लावले. त्यांनी फुले, अक्षदा अर्पण केली. त्यांनी बेलपत्र तोडून श्रद्धेने शिवलिंगावर अर्पण केले. प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना ते ॐ नमः शिवाय मंत्र म्हणत. रात्र जसजशी पुढे सरकत होती, तसतसे कैलास पर्वतावर दिव्य वातावरण तयार होत होते. देवतांनी रात्रभर जागरण केले, भजन कीर्तन केले, मंत्रजप केला. पहिला प्रहार संपला, दुसरा प्रहार झाला, तिसरा प्रहार आला. देवता थकत होत्या, पण त्यांच्या मनात श्रद्धा होती. त्यांना वाटत होतं की आजच्या रात्री महादेव प्रसन्न होतील. चौथा प्रहारही सुरू झाला. त्यावेळी सर्व देवतांनी एकत्र मोठ्या श्रद्धेने हर हर महादेव असा गजर केला. त्या गजराने कैलास पर्वत दुमदुमून गेला. तेवढ्यात अचानक आकाशात वीज चमकली. वाऱ्यांचा वेगा वेग वाढला आणि महादेवाच्या समाधीत हालचाल झाली. महादेवांनी हळूहळू डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती आणि तेज होते. देवता आनंदाने नतमस्तक झाल्या. महादेव म्हणाले, देवतांनो, आजची रात्र अत्यंत पवित्र आहे. ही महाशिवरात्र आहे. त्या रात्री जो भक्त माझी पूजा करतो, उपवास करतो, जागरण करतो, त्यांची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळतो. आज तुम्ही सर्वांनी श्रद्धेने पूजा केली म्हणून मी प्रसन्न झालोय. सांगा, तुम्हाला काय हवे आहे? इंद्रदेव पुढे आले. म्हणाले, प्रभू, दुर्वासुर नावाचा असुर संपूर्ण सृष्टीला त्रास देत आहे. त्याने स्वर्ग आणि पृथ्वी दोन्ही ठिकाणी अधर्म माजवला आहे. आम्हाला वाचवा. महादेव शांत झाले. त्यांनी त्रिशूळ उचलला. त्यांच्या शरीरातून प्रचंड ऊर्जा बाहेर पडली. त्या क्षणी संपूर्ण सृष्टी थरथर कापू लागली. महादेवांनी गर्जना केली, अधर्माचा अंत होणारच! आणि ते असुरांच्या दिशेने निघाले. दुसरीकडे दुर्वासुर आपल्या महालात बसून गर्वाने हसत होते. त्याला वाटत होते की त्याला कोणीही हरवू शकत नाही. पण अचानक आकाश काळं झालं. प्रचंड वारा वाहू लागला. पृथ्वी थरथरू लागली. दुर्वासुराने पहिले पाहिले तर समोर महादेव उभे होते. महादेवाचे रौद्र रूप पाहून दुर्वासुर प्रथम प्रथमच घाबरला. तरीही तो म्हणाला, महादेव, माझ्याशी युद्ध करायला आलात का? मी अमर आहे. मला कोणीही मारू शकत नाही. महादेव हसले आणि म्हणाले, अमर फक्त सत्य आहे. अहंकार कधीच अमर नसतो. महादेवांनी त्रिशूळ उगारला आणि एका क्षणात दुर्वासुराची शक्ती नष्ट झाली. दुर्वासुर अहंकारात चुरला गेला.
त्याचा अंत झाला आणि सृष्टीवर पुन्हा शांतता पसरली. देवता आनंदाने नाचू लागल्या. पृथ्वीवर पुन्हा धर्म प्रस्थापित झाला. लोकांनी पुन्हा देवपूजा सुरू केली. सगळीकडे हर हर महादेवचा जयघोष झाला. महादेव देवतांनी देवतांना म्हणाले, आजची रात्र फक्त देवांसाठी नाही, तर प्रत्येक भक्तांसाठी आहे. महाशिवरात्रीचा उपवास, पूजा आणि जागरण जो करतो त्याला मी आशीर्वाद देतो. देवता नतमस्तक झाल्या आणि महादेव पुन्हा कैलासावर परतले. पण ही कथा इथेच संपत नाही. कारण महाशिवरात्रीचा खरा महिमा एका गरीब शिकारीच्या कथेतून समोर येतो. त्याच काळात एका गावात गरीब शिकारी राहत होता. त्याचे नाव सुंदर होते. तो अत्यंत गरीब होता. रोज जंगलात जाऊन शिकार करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. पण त्याचे मन फार शांत नव्हते, कारण त्याच्या आयुष्यात गरिबी, दुःख आणि संघर्ष खूप होता. एक दिवस जंगलात गेला, पण दिवसभर त्याला एकही शिकार मिळाली नाही. तो खूप थकला, भुकेला झाला. सूर्य मावळत होता. त्याला घरी परतायचे होते. मग तो चुक मार्ग चुकला. अंधार पडू लागला. जंगलात हिंस्त्र प्राण्यांचा आवाज येऊ लागला. त्याला खूप भीती वाटली. तो म्हणाला, आज मी इथेच मरणार. त्याने चारही बाजूंनी पाहिले आणि त्याला एक मोठं झाड दिसलं. तो लगेच त्या झाडावर चढला. ते झाड बेलाचे होते. थंडीमुळे आणि भीतीमुळे तो थरथरत होता. त्याला वाटत होते की खाली वाघ, सिंह येतील आणि त्याच्यावर हल्ला करतील. म्हणून तो झाडाच्या फांद्यांवरून बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला, जेणेकरून काही प्राणी आला तर आवाज होईल आणि तो सावध होईल. त्याने पाने तोडली आणि खाली पडू लागली. खाली जमिनीवर एक शिवलिंग होते. त्या शिकाऱ्याला याची कल्पनाही नव्हती. बेलाची पाने शिवलिंगावर पडत होती. त्याच्या डोळ्यातून भुकेमुळे आणि थकव्यामुळे अश्रू येत होते. ते अश्रूही खाली शिवलिंगावर पडत होते. रात्रभर तो झाडावर जागा होता. कधी तो देवाला आठवत होता, कधी तो आपल्या मुलांचा विचार करत होता. त्याला काहीच माहीत नव्हते. पण तो नकळत महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करत होता, रात्रभर जागरण करत होता आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करत होता. रात्र संपली, पहाट झाली. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला. तेवढ्यात अचानक त्या ठिकाणी एक दिव्य प्रकाश पसरला. शिकारी घाबरला. त्याने खाली पाहिले तर शिवलिंगातून प्रकाश निघत होता आणि त्या प्रकाशातून स्वतः भगवान शंकर प्रगट झाले. महादेवांचे तेजस्वी रूप पाहून शिकारी थरथर कापू लागला. तो झाडावरून खाली उतरला आणि महादेवांच्या चरणी पडला. तो रडत म्हणाला, प्रभू, मी पापी आहे. मी शिकार करतो. मी अनेक प्राण्यांना मारले. मला माफ करा. महादेवांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, भक्ता, तू पापी नाहीस. कारण तुझ्या मनात आज भीती होती, पण तुझ्या अंतःकरणात पश्चात्ताप होता. तू नकळत माझी पूजा केलीस. तुझ्या हातून माझे शिवरात्रीचे व्रत पूर्ण झाले. बेलपत्र अर्पण करून झाले. जागरण झाले. उपवास झाला आहे. म्हणून मी प्रसन्न झालो आहे. शिकारी म्हणाला, पण प्रभू, मला काहीच माहीत नव्हते. महादेव हसले आणि म्हणाले, माझ्या भक्ताची श्रद्धा मी पाहतो. तुला माहिती असो किंवा नसो.
तुझ्या मनात आज सत्याची जागा निर्माण झाली. आजपासून तुझे जीवन बदलले. महादेवाने त्याला आशीर्वाद दिला. त्या दिवशी शिकाऱ्याच्या आयुष्यात मोठा बदल झाला. त्याने शिकार सोडली. तो शिवभक्त झाला. तो रोज मंदिरात जाऊन पूजा करू लागला. त्याने गरिबांना अन्नदान करायला सुरुवात केली. लोकांची सेवा करू लागला. त्याला त्याच्या आयुष्यात सुख शांती आली. त्याचे घर आनंदाने भरले. त्याच्या मुलांचे भविष्य उजळले. गावातील लोक त्याला आदराने पाहू लागले आणि तो शिकारी रोज एकच वाक्य म्हणायचा, महादेवाने माझे जीवन बदलले. या कथेवरून महाशिवरात्रीचा खरा संदेश आपल्याला समजतो. महाशिवरात्री ही फक्त एक रात्र नाही, ही आत्म्याची जागरणाची रात्र आहे. या रात्रीत आपण आपल्या मनातील अहंकार, क्रोध, लोभ, मत्सर, द्वेष दूर करून महादेवांच्या चरणी शुद्ध मनाने जावे. जो व्यक्ती मनापासून ॐ नमः शिवाय म्हणतो, त्याला महादेव कधीही निराश करत नाहीत. महादेव म्हणाला, मी फक्त मंदिरात नाही, मी प्रत्येकाच्या मनात आहे. जो मला मनात शोधतो त्याला मी नक्कीच सापडतो. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवलिंगावर जलाभिषेक करतो, कारण जल म्हणजे शुद्धता, दूध म्हणजे पवित्रता, बेलपत्र म्हणजे भक्ती आणि समर्पण. रात्रभर जागरण कर म्हणजे आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश जागवणे आणि उपवास म्हणजे आपल्या वाईट सवयीवर नियंत्रण ठेवणे. म्हणून मित्रांनो, या महाशिवरात्री आपण सर्वांनी संकल्प करूया की आपण वाईट विचार सोडून, वाईट मार्ग सोडू आणि महादेवांच्या मार्गावर चालू. महादेवांची कृपा प्रत्येकावर असते, फक्त आपण श्रद्धेने त्यांना हाक मारली पाहिजे. महाशिवरात्रीच्या रात्री मनापासून ॐ नमः शिवाय म्हटले तर जीवनात संकटे कमी होतात, मन शांत होते, घरात सुख येते आणि आत्म्याला समाधान मिळते. म्हणून या पवित्र दिवशी आपण महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊया आणि म्हणूया, हे महादेवा, आम्हाला सद्बुद्धी दे, आमचे जीवन पवित्र कर आणि आमच्या घरात सुख शांती नांदो. हर हर महादेव, ॐ नमः शिवाय. तर मित्रांनो, ही होती महाशिवरात्रीची पवित्र आणि प्रेरणादायी कथा. या कथेतून आपल्याला एकच संदेश मिळतो, महादेव फक्त मंदिरात नाही, ते आपल्या श्रद्धेत आहे. जो भक्त मनापासून त्यांना हाक मारतो त्याला महादेव कधीच निराश करत नाहीत. महाशिवरात्रीच्या या पवित्र रात्री आपण सर्वांना संकल्प करूया की आपला मनातील वाईट विचार, अहंकार, राग, द्वेष दूर करून शिवभक्तीचा मार्गावर चालू. शिवलिंगावर जलाभिषेक करताना मनापासून प्रार्थना करा. महादेव तुमच्या जीवनातील सर्व संकट नक्की दूर करतील. आता तुम्ही सगळे म्हणूया, हर हर महादेव, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर महादेव. महादेवांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि अशाच भक्ती कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. जय भोलेनाथ, हर हर महादेव, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.